तिने घड्याळात पाहिले तर रात्रीचे 2:30 वाजले होते. वेळ झाली होती. ज्या रात्रीच्या प्रवासात रखमाला घेऊन आजी गेली होती त्याच प्रवासावर आज तिलाही जायचे होते. जिवंत आणि मृत, चांगलं आणि वाईट यांना दुभागणाऱ्या रेषेवर उभ्या असलेल्या त्या घरात तिला जायचे होते. प्रत्येक खोलीत तिला प्रवेश करायचा होता, खालपासून वरपर्यंत, प्रत्येक मजल्यावर, त्या मजल्यावर सुद्धा जिथे फार फार पूर्वी रेतीचे ते पुतळे ओळीने मांडून ठेवले होते त्या माळ्यावर. धीटपणा दाखवून सोनालीने जबाबदारी तिच्या खांद्यावर घेतली होती खरी, पण तिचे ते धैर्य, तिचा तो आत्मविश्वास शेवटपर्यंत टिकणार होता का? ती स्वयंपाकघरात आली. थाळीवरची टोपली उचलताना रोपटी उगवली असतील की नाही अशी तिच्या मनात जरा धाकधुकच होती. पण तिने टोपली उचलली आणि पाहिले तर थाळीत लालसर काळ्या रोपट्यांचे जंगलच माजले होते आणि प्रत्येक रोपट्याला टपोऱ्या शेंगा लटकत होत्या. आता ती मागे फिरू शकत नव्हती. आता एकच मार्ग तिच्या समोर होता आणि तिला त्यावरून जावेच लागणार होते. ती खाली बसली आणि एक एक शेंग काढून हाताने कुस्करू लागली. तिच्या हातात आता टपोरे काळे कुळकुळीत दाणे होते. तिने अगदी काळजीपूर्वक ते दाणे बटव्यात भरले, कारण त्यातला एक एक दाणा अमूल्य होता. शेंगा खुडताच ती रोपटी निर्जीव होऊन खाली कोसळली होती आणि आता तिथे फक्त लालसर भुगा राहिला होता. आता तिने तिथल्याच एका कपाटात रखमाने तेलवात करून साफ केलेला एक कंदील घेतला आणि काडीपेटीने तो पेटवला. आता एका हातात तो कंदील आणि दुसऱ्या हातात तो बटवा घेऊन ती बाहेर वरांड्यात आली. मघाशी येणारे आवाज आता बंद झाले होते. घराभोवती पिंगा घालणारा पिसाट आकार आता कुठे दिसत नव्हता. पण ती बाहेर येताच चारी बाजूंनी तिला घेरण्यासाठी ते दबा धरून बसले असण्याची शक्यता होती. अशा बऱ्याच शक्यता होत्या आणि सगळ्याच्या सगळ्या वाईट होत्या. त्यामुळे आपल्या स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करणे एवढेच तिच्या हातात होते. समोर अंधार होता. त्यात त्या समोरच्या घराची काळी आकृती निळ्या आकाशावर रेखाटली गेली होती. ती त्या अंधारलेल्या घराकडे निघाली खरी, पण प्रत्येक पावलागणिक तिचा धीर खचत असल्याची जाणीव तिला होत होती. पण मग तिला आजी सुद्धा अशीच एकदा रात्रीची एकट्यानेच त्या घरात गेली होती ते आठवले. आजीला जमले तर मला का नाही जमणार असा आत्मविश्वास काही क्षण का होईना पण तिच्यात आला आणि त्याच्या जोरावर समोरच्या घराच्या वरांड्याच्या पायऱ्या ती चढून गेली. समोर दार उघडे होते. आता मात्र तिचा धीर खरोखरच खचला. तिने त्या अभद्र घराबद्दल सगळ्यांकडून ऐकले होते. तिने स्वतः सुद्धा एक वाईट अनुभव या घराचा घेतला होता. त्यामुळे त्या उघड्या दारापाशी आल्यावर तिचे पाऊल अडखळले. या अंधाऱ्या, ओसाड, पछाडलेल्या घरात जाणे इतके धैर्य तिच्यात नव्हते. इथपर्यंत येऊन शेवटच्या क्षणी आणि इतक्यात अगं जा की आत असा एक हलकासा आवाज तिच्या मागून आला. तो पुटपुटल्यासारखा आवाज ऐकून तिचे शरीर एकदम गोठल्यासारखे झाले. अगं.
मी तुझी आजी. सोने, मागे वळून पाहू नकोस, भिवू नकोस. मी आत्ता इथे कसे आले याचे तुला आश्चर्य वाटत असेल. अगं, मागच्यांना यावेच लागते. माझ्यासाठी बाबा आले होते आणि आता तुझ्यासाठी मी आले आहे. घाबरू नकोस, जा आत. आजीचे ते येणे आणि तसे बोलणे एवढेच सोनालीसाठी पुरेसे होते. तिने दारातून आत पाय टाकला, कंदील उंच धरला आणि तिला समोरच अस्ताव्यस्त पडलेले रखमाचे शरीर दिसले. तिने कंदील रखमाच्या चेहऱ्याजवळ नेला. तिच्या चेहऱ्यावर भीतीचा, वेदनेचा असा कुठलाच भाव नव्हता. चेहरा अगदी समाधानी आणि शांत दिसत होता. शेवटच्या क्षणी रखमा त्या क्रूर कर्म्याच्या हाती पडली नव्हती. सोनालीने रखमाच्या साडीचा पदर हलकेच तिच्या चेहऱ्यावरून ओढला आणि मग बटव्यातल्या चिमूट चिमूट बिया घेऊन त्या भिंतीच्या पायथ्याशी टाकायला सुरुवात केली. तळमजल्यावरच्या सगळ्या खोल्या झाल्यावर ती दुसऱ्या मजल्यावर जाऊ लागली. जिन्याच्या पायऱ्या चढताना तिला तिच्या समोर काहीतरी आहे आणि ती जसजशी पुढे जाते तस तसे ते सुद्धा मागे मागे सरत आहे असा भास होत होता. पण ती थांबली नाही. आता दुसऱ्या मजल्यावरच्या सगळ्या खोल्यांमधून बिया पसरवून झाल्या. तिथल्या खोल्यांमधून जाणे सुद्धा तिच्यासाठी सोपे नव्हते. तिथल्या 2-3 कपाटाजवळून जाताना असे वाटत होते की आत्ताच ही दारं कोणीतरी बंद करून घेतली आहेत आणि दाराच्या मधल्या फटीला काहीतरी डोळा लावून बसलेले आहे. पण तिची पावले अडखळली नाहीत, तिचे हात थांबले नाहीत. आता बाकी होता तो माळा. तिथे जायला असलेल्या जिन्याची एक एक पायरी ती सावकाशपणे चढू लागली. वरून खुसफुस ऐकू आली. अगदी स्पष्ट पुरुषी आवाज आला, एवढ्यात नको, तिला वर येऊ दे. पण आता तिच्यावर कसलाही परिणाम होत नव्हता. तिने भीतीचा उंबरठा ओलांडला होता. आता शेवटी 2-3 पायऱ्या असताना तिचे डोके माळ्याच्या लाकडी जमिनीच्या वर आले. तिथेच उभे राहून तिने कंदील वर करून माळ्यावर पाहण्याचा प्रयत्न केला, पण 5-7 फुटांपलीकडे प्रकाश पोहोचत नसल्याने तिला काही दिसत नव्हते. मगाशी कुणाचा आवाज आला होता आणि आता वर तिच्यासाठी कोण कोण थांबले होते? एक होते का अनेक होते? पण आता या सगळ्याचा विचार करण्यात काही अर्थ नव्हता, कारण या जागेत खऱ्या खोट्याची, कल्पित भास, नजरबंदी याची गल्लत होत होती. त्यामुळे कशाचाही विचार न करता हातात घेतलेले काम पूर्ण करायचे एवढाच विचार तिच्या डोक्यात सुरू होता. आता शेवटच्या पायऱ्या चढून ती वर आली. माळा खालच्या सर्व मजल्यांवर पसरला होता. मध्ये छप्पर उंच होते आणि दोन्ही बाजूंनी उतरत उतरत शेवटी भिंतीला टेकले होते. तिला आठवलं, याच छपरावर तो आकार. पण लगेच तिने तो विचार झटकून टाकला. आता कंदिलाच्या प्रकाशात तिला तिथे असलेले रेतीचे ढीग दिसले. काही वर्षांपूर्वी कृष्णाबाईला इथेच ते ओल्या रेतीचे पुतळे दिसले होते. इतक्या वर्षात ती रेती वाळून गेली असेल किंवा त्या पुतळ्यांची हालचालही झाली असेल. या घरात अशक्य असे काहीच नव्हते. इतक्यात तिला रेतीच्या एका ढिगात काहीतरी चमकल्यासारखे दिसले. सोनालीने कंदील पुढे करून बघितले तर तो रंगवलेला कवडीचा डोळा होता आणि तो तिच्याकडेच टक लावून पाहत असल्यासारखा दिसत होता. सोनाली सरळ समोरच्या भिंतीपाशी गेली आणि भिंतीच्या पायथ्याशी चिमूट चिमूट बिया टाकायला लागली. भिंतीजवळून जाता जाता तिला ती मोठी लाकडाची पेटी दिसली, ज्यात आजीला मथीच्या परकरचे डिझाईन असलेले कापड दिसले होते, पण आता त्यात काहीच नव्हते. सोनालीच्या मनात आले की टोक आत ओढले गेले आहे की, पण तिने लगेच तो विचार बाजूला सारला. माळ्याला पूर्ण चक्कर घालून आता ती पुन्हा जिन्याच्या तोंडापाशी आली होती. आता पुढे काय? आजीने एवढेच लिहून ठेवले होते. तिचे काम झाले होते का? आता कंदील खाली घेऊन ती जिन्याची एक एक पायरी उतरू लागली आणि जिन्याच्या मधोमध पाचव्या पायरीवर ते बसले होते, तिची वाट अडवून. मातट रंगाचे, केसाळ त्वचेचे, एखाद्या मोठ्या वानरासारखे हेच तिच्या फोटोत छपरावरून सरकताना तिला दिसले होते. आत्ताही ते खरे होते का तो तिचा भास होता, तिला काहीच कळत नव्हते. पण आता तिला हे सगळे संपवायचे होते. तिच्या हातात अजूनही बियांचे दोन दाणे शिल्लक होते. तिने समोरच्या त्या विचित्र आकारावर लक्ष एकवटले आणि तिच्या हातातले ते दाणे गरम झाल्याचे तिला जाणवले. ते दोन्ही दाणे तिने त्या समोरच्या खरखरीत मातट रंगाच्या पाठीवर टाकले आणि एक प्रचंड आरोळी आली. इतक्या जोराचा धक्का बसला की तो बळकट लाकडी जिनाही हादरला. आता तिची वाट मोकळी झाली होती. ती तोल सांभाळत खाली आली. तिथून तळमजल्यावर आली आणि मग बाहेरच्या व्हरांड्यात आली. व्हरांड्याचे दार बंद करता करता तिचे लक्ष पुन्हा समोर निश्चलपणे पडलेल्या त्या रखमावर गेले. ज्या रखमाने तिचे संपूर्ण आयुष्य त्यांच्यासाठी वेचले होते, तिचा मृतदेह असा बेवारशासारखा सडण्यासाठी, कुजण्यासाठी सोडून देणे तिच्या मनाला पटत नव्हते. तिचा देह खरं तर अग्नीला समर्पण करायला हवा असा विचार तिच्या डोक्यात आला आणि तिला आजीचे लिहून ठेवलेले शब्द आठवले. माझ्या मागे वाडीवरच्या या दोन्ही घरांना आग लावून टाका. सोनालीच्या मनात आले, आपले राहते घर नाही, पण या घराला, या शापित पछाडलेल्या घराला कशाला मागे ठेवायचे? आजीने जसा जन्मभर इथे राहून त्या घरावर पहारा दिला, तसा वर्षानुवर्षे एकटे राहून पहारा देणे, ती जबाबदारी पेलणे आपल्याला जमणार आहे का? आणि या घरापासून असलेला धोका माहीत झाल्यावर दुसरीकडे राहणे सुद्धा तिला शक्य नव्हते. आणि वाडीवर राहून सुद्धा जर काही दुर्घटना घडलीच तरी तिचे मन तिला खाणार होते. या सगळ्याचा विचार करता आता एक कठीण आणि धाडसी निर्णय घेण्याचा क्षण आला होता. पण तिने तो निर्णय घेतला असता तरी तिला एकटीला ते करणे शक्य होते का? पण थोडा विचार केल्यावर सोनालीच्या लक्षात आले की गरज लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तिथे होत्या.
त्यांच्या घराच्या बाजूला वाळलेल्या पाचटाचा मोठा ढीग होता. घरात पंपासाठी आणि जीपसाठी लागते म्हणून भरून ठेवलेले केरोसिनचे मोठे मोठे कॅन होते. तिने आता निर्णय घेतला. आता जे काही करायचे होते ते लवकरात लवकर करायचे होते. ती पटकन घरात आली. हातातला रिकामा बटवा तिने ओट्यावर ठेवला. मागच्या कोटी घरातला 20 लिटरचा रॉकेलचा कॅन बाहेर आणला. घरातल्या जुन्या साड्या, पडदे सगळे बाहेर आणले. त्या कपड्यांच्या लांब लांब सुरनळ्या करून एका बादलीत ठेवल्या आणि त्या बादलीत केरोसिन ओतले. मग पाचटाच्या मोळ्या उचलून त्या दुसऱ्या घराच्या चारी बाजूंनी रचल्या आणि मग त्यांच्यावर रॉकेलने भिजलेल्या कपड्यांच्या वळकट्या पसरल्या. हे सगळे करताना तिला त्या घराभोवती चकरा माराव्या लागत होत्या. तिचे लक्ष सारखे त्या घरांच्या खिडकीत जात होते. असेच तिचे लक्ष वरच्या खिडकीकडे गेले तेव्हा तिला त्या खिडकीतून प्रकाश येताना दिसत होता आणि त्या खिडकीतून एक चेहरा बाहेर पाहत होता. नंतर तिच्या लक्षात आले की ती ज्या ज्या खिडकीत जात होती त्या त्या खिडकीतून एक एक चेहरा बाहेर पाहत होता. एका खिडकीत मथी, तर दुसरीत मोहन, तर तिसरीत एक अनोळखी माणूस, कदाचित मोरेश्वर, तर चौथीत एक रांगडा गडी, कदाचित केरू. त्याच्या तोंडाची उघडझाप होत होती. काळे दात हलत होते, पण शब्द बाहेर पडत नव्हते. मग पुन्हा काही तिने वर खिडकीकडे पाहिले नाही. तिला जेवढे जमले तेवढे तिने सगळे केले आणि मग ती जरा मागे सरकली. काडेपेटीतून एक काडी काढून तिने ती शिलगावली आणि मग पुढे होऊन ती पेटती काडी समोरच्या कापडाच्या सुरनळीवर टाकली. कापडाला पेट घ्यायला थोडा वेळ लागला. थोड्या थोड्या अंतरावर तिने अशाच जळत्या काड्या टाकल्या आणि मग कॅन मधले रॉकेल बादलीत घेऊन तिने ते आगीवर ओतले. एक कॅन रिकामा झाल्यावर ती अजून एक कॅन घरातून घेऊन आली. दगड, माती, चुना विटांचे ते घर कितपत जळेल याची तिला शंकाच होती. इतक्यात चुकून तिची नजर वरच्या खिडकीत गेली. लाल डोळ्यांचा, पांढऱ्या बुबुळांचा, काळ्या दातांच्या वासलेल्या जबडाचा तो चेहरा दिसताच तिची मान झटक्यात खाली आली. तिने त्या दुसऱ्या कॅन मधले रॉकेल सुद्धा आगीवर फेकले, पण घराच्या नुसत्या भिंतीच तापत होत्या. तिची ही सगळी धडपड फुकट जाणार की काय असे तिला वाटू लागले, कारण आग घराच्या बाहेरच राहत होती. पण इतक्यात घराच्या भिंती मागून डोळे दिपवणारा एक लख्ख प्रकाश आला. पुरुषभर उंचीची निळी पांढरी ज्वाला धडधडत उठली. सोनाली त्या बियांबद्दल विसरूनच गेली होती. तिच्या लक्षात आले की भिंतीच्या आतल्या बाजूला तिने हजारो बिया पसरवून टाकल्या होत्या. त्यातल्याच एका बीचा या तापलेल्या भिंतीच्या स्पर्शाने स्फोट झाला होता. फक्त एका बीचा, आणि अजून अशा हजारो बिया घरभर पसरल्या होत्या. मनात हे विचार चालू असतानाच दुसऱ्या बीचा स्फोट झाला, मग तिसऱ्या. सोनालीचे डोळे दिपत होते. गरम हवेचा चटका बसत होता. इथे थांबणे धोक्याचे आहे हे लक्षात येताच सोनाली पळतच तिच्या घरात गेली आणि गॉगल घालून घाईघाईने बाहेर आली.
निळ्या पांढऱ्या ज्वाला आता वरच्या मजल्यापर्यंत पोहोचत होत्या. वरच्या मजल्यावरची सुद्धा एखाद दुसरी बी आता पेट घेत होती. तळापासून माळ्यापर्यंत सगळे घर त्या झगमगत्या निळ्या पांढऱ्या ज्वालांमध्ये पेटले होते आणि त्या अग्नीपासून स्वतःचा कसा तरी बचाव करण्याची खटपट करणारी आकृती तिला दिसली. ते एकच पहिलं आणि शेवटचं दर्शन. पण तिला काय दिसलं ते मात्र ती कधीही कोणाला सांगणार नव्हती. आणि बघता बघता ते घर खाली कोसळलं. भिंती, कडीपाट, तुळ्या हळूहळू सगळंच खाली आलं. शेवटी 2-3 लखलखते प्रकाश दिसले आणि मग सगळं शांत झालं. गुडघ्यात मान घालून सोनाली थकून बसली होती आणि इतक्यात तिथे बाबा आणि रघुमामा जीपने पोहोचले. विस्कटलेले केस, घामेजलेला चेहरा, चेहऱ्यावर हातावर पडलेले काळे डाग, अशा अवस्थेत सोनालीला बघून दोघेही घाबरले. सोनाली रघुमामाची जीप घेऊन गेली. त्याच रात्री मामा मुंबईहून परत आला होता आणि जसेच त्याला सोनाली एकटी जीपने वाडीवर आल्याचे समजले, त्याने फोन करून बाबांना ही गोष्ट कळवली. बाबा लगेच पुण्याहून श्रीवर्धनला आले आणि तिथून मग दोघे वाडीवर आले. ते दोघे सोनालीला घेऊन घरात आले. रघुमामाने गरम गरम चहा बनवून सोनालीला दिला. थंडी भरून आलेल्या सोनालीला तो गरम चहा पिऊन बरे वाटले. बाबा आणि रघुमामाला खूप प्रश्न पडले होते, पण त्यांनी ते विचारण्याची घाई केली नाही. सोनाली तोंड धुण्यासाठी बेसिनपाशी आली. तिने वरचा दिवा लावला. तिने आरशात पाहिले तर तिचे ते आरशातले रूप पाहून ती दचकलीच. तिच्या कानाजवळच्या केसांना चंदेरी छटा आली होती. फक्त एका रात्रीत. काही काही अनुभवच असे असतात की ते आपला ठसा त्या अनुभवणाऱ्या माणसावरच कायमचा उठवून जातात. ती तिथूनच म्हणाली, बाबा मी जरा जाऊन आराम करते. तुमचा सुद्धा रात्रभर प्रवास झाला आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा आराम करा. बाबा म्हणाले, हो जा, पण रखमा कुठे आहे? सोनालीच्या डोळ्यात टचकन पाणी आले. रखमा गेली बाबा, रखमा गेली, भरल्या आवाजात तिने सांगितले. म्हणाली, मी आता खूप थकले आहे, उद्या सकाळी तुम्हाला सगळे सांगते. असे बोलून ती वर गेली आणि कॉटवर आडवी झाली. तिचे शरीर खूप थकले होते, पण मनावरचा ताण पूर्णपणे गेला होता. तिला आता माहित होते की त्या दुसऱ्या घराच्या नाशाबरोबरच तिथली दुष्टताही नष्ट झाली होती. आता त्या दगडविटा, मातीच्या ढिगाऱ्यात काहीही धोक्याचे नाहीये. तिने अंगावर शाल ओढून घेतली तशी तिला गाढ झोप लागली. 5-6 तासाने जेव्हा तिला जाग आली तेव्हा तिला एकदम ताजे तवाने वाटत होते. तिच्या डोळ्यासमोरून काल रात्रीचे एखाद्या स्वप्नासारखे वाटणारे सगळे प्रसंग तरळून गेले. पण आता त्यातले काय आणि किती बाबांना आणि रघुमामाला सांगायचे हा मोठा प्रश्न तिच्या समोर होता. त्यातल्या त्यात तिला या गोष्टीचे बरे वाटत होते की एकदा त्या घराचा झटका मामा आणि बाबांनाही बसला होता.
ती तिचे केस नीट करण्यासाठी आरशासमोर उभी राहिली. एका रात्रीत तिचे केस जरा पिकले आहेत हे ती विसरूनच गेली होती. काल रात्रीच्या त्या जळत्या अनुभवांची कायमची निशाणी, जी तिला आता सारा जन्म तिच्याबरोबर वागवावी लागणार होती. स्वतःचे आवरून ती बाबा आणि रघुमामाकडे गेली. म्हणाली, आता मला मध्ये अडवू नका, माझे आधी सगळे ऐकून घ्या, मध्ये प्रश्न विचारू नका. बाबा, तुम्ही त्या मोहनला इथे येण्याची परवानगी द्यायला नको होती. मला ज्या गोष्टीची भीती होती शेवटी तेच झाले. जसा त्या घराने मथीच्या बापाचा, मथीचा बळी घेतला तसाच मोहनचा सुद्धा घेतला. त्या घरात दिसणाऱ्या फसव्या दृश्यांबद्दल तुम्हाला माहीतच आहे. काल संध्याकाळी मी जेव्हा इथे आले तेव्हा रखमा घरात नव्हती आणि त्या समोरच्या घराचं दार उघडं होतं. मी रखमाला बघण्यासाठी म्हणून तिथपर्यंत गेले तर त्या घराच्या दारातून मला आतल्या खोलीत रखमा मृत अवस्थेत पडलेली दिसली. त्या घराने शेवटी तिचाही बळी घेतलाच आणि आता असे किती निष्पाप जीवांचे बळी जाईपर्यंत आपण वाट बघायची असा विचार माझ्या डोक्यात आला. आणि तसेही आजीने तुम्हाला सांगितले होतेच ना की तिच्या मागे वाडीवरची दोन्ही घरे जाळून टाका म्हणून. सोनालीने बाबांकडे पाहिले. थोडा वेळ थांबून बाबांनी होकारार्थी मान हलवली. सोनाली म्हणाली, मी तेच केले. आपल्या घरामागचे पाचट घेतले, घरातल्या जुन्या साड्या, पडदे घेतले, कोटी घरातले 2 रॉकेलचे कॅन घेतले आणि हे सगळे त्या घराभोवती रचून घराला आग लावून दिली. मी जर परवाच इथे आले असते तर कदाचित मोहनचा जीव वाचला असता आणि रखमाचाही जीव वाचला असता, पण तसे व्हायचे नव्हते. सोनालीचे सगळे सांगून झाल्यावर रघुमामा म्हणाला, सोने, तू जे काही सांगितले ते खोटे आहे असे मी म्हणणार नाही, पण तू आमच्यापासून काहीतरी लपवत आहेस. घडलेल्या सगळ्या गोष्टी तू आम्हाला सांगितल्या नाहीयेस. तू स्वतःला आरशात पाहिलेस का? एका रात्रीत असे केस पिकायला तशीच काहीतरी भयानक घटना घडावी लागते. सोनाली म्हणाली, मामा, तू म्हणतोयस ते खरे आहे. अशा काही काही घटना घडल्या आहेत. मी त्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या सांगण्याची ही योग्य वेळ नाहीये. कदाचित मी अमेरिकेला परत गेल्यावर तिथून हे सगळे सांगणारे सविस्तर पत्र लिहीन, पण आत्ता काही सांगणार नाही. बाबांनी आणि रघुमामाने एकमेकांकडे बघितले. त्यांच्या लक्षात आले की आता सोनालीला जास्त काही विचारण्यात अर्थ नाहीये, कारण त्यांच्या समोर आता जी सोनाली उभी होती ती 5-7 दिवसांपूर्वीची अल्लड तरुणी नव्हती, तर एक अनुभवी, घट्ट मनाची, निश्चयी स्त्री उभी होती. सोनाली आता स्वयंपाकघरात आली. काल तिने तिथल्या टेबलावर तो बटवा ठेवला होता. तिच्या मनाला रुखरुख लागून राहिली होती की काल जर त्या सगळ्याच्या सगळ्या बिया त्या अग्निकांडात नाश पावल्या असतील तर.
तर ते एक मोठे आणि दुर्दैवी संकट ठरले असते. तिने तो बटवा घेतला आणि एका कागदावर हलकेच उलटा केला. तसे तीन बिया त्या कागदावर पडल्या. सोनालीला हायसे वाटले. एका कागदाच्या पुडीत तिने त्या तीन बिया ठेवून ती पुडी तिने तिच्या पर्समध्ये व्यवस्थित ठेवून दिली. त्या तीन बिया त्यांच्या जातीवरच्या एकमेव असल्याने त्या आता प्राणपणाने जपणे तिला आवश्यक होते. आजी, तिचे वडील, त्यांच्याही मागची पिढी, आज अशी शेकडो वर्ष ही परंपरा चालत आली होती आणि यापुढेही ती अखंड राहणार होती. मित्रमैत्रिणींनो, इथेच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती नारायण धारप यांच्या चेटकीण या पुस्तकातली आहे. गजबजलेल्या वस्तीपासून दूर असणारी वास्तू, त्या वास्तूत घडणाऱ्या अनाकलनीय घटना आणि त्या अनाकलनीय शक्तीला सामोऱ्या जाणाऱ्या एक एक व्यक्ती, काही गडप होऊन गेलेल्या तर काही सही सलामत सुटलेल्या. चित्तथरारक, रोमहर्षक आणि अकल्पित गूढतेने भरलेली चेटकीण ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.